नमस्कार, मी सुनीता. सगळ्या माझ्या गोड ताईंचं, मैत्रिणींचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण फ्लावरची रस्सा भाजी बनवणार आहोत, तर त्यासाठी रेसिपीला सुरुवात करूया.
तुम्हाला जर का आपल्या अशाच नवनवीन रेसिपी बघायला आवडत असतील तर सर्वात अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा.
तर मी ते फ्लावरचे असे मोठे मोठे तुकडे करून घेतलेले आहेत. आता त्यांना आपण गरम पाण्यामध्ये थोडंसं मीठ व थोडीशी हळद घालून स्वच्छ धुवून घेऊ. मीठ गरम पाण्यात मी ते फ्लावर घालून दोन तीन मिनटं तिला झाकून ठेवून देऊ. तोपर्यंत आपण वाटण तयार करून घेऊ. कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. कांदा, टोमॅटो आणि लसूण मिक्सरमध्ये बारीक वाटून घेऊ. आता आपली फ्लावर पण इथे स्वच्छ धुवून झालेली होती, तिला आपण चाळणीमध्ये नितळून घेऊ. नंतर गॅसवर कढई ठेवून दोन तीन पळ्या तेल घातलेलं आहे. राई राई जिरे घालून फोडणी देऊन घेऊ. नंतर आपण कांदा, टोमॅटो, लसूणचं वाटण तयार केलेलं होतं ते तेलामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊ. दोन ते तीन मिनटं याला तेलात शिजवून घेऊ व्यवस्थित. नंतर त्यामध्ये आपण मसाले घालू. हळद एक चमचा, लाल मिरची पावडर एक चमचा, काश्मीरी लाल मिरची पावडर, गरम मसाला घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊ मध्यम गॅसवर. नंतर यामध्ये किचन किंगचा मसाला घालते मी. परत एकदा मिक्स करून घेऊ. नंतर यामध्ये आपण थोडंसं पाणी घालून तेल सुटेपर्यंत याला झाकण ठेवून आपण दोन तीन मिनटं तरी येईपर्यंत शिजवून घेऊ. दोन ते तीन मिनटानंतर बघा आपल्या वाटणाला किती मस्त तरी आलेली आहे. आता यामध्ये आपण स्वच्छ धुवून घेतलेली कोबी मिक्स करून घेऊ. थोडंसं पाणी घालू.
चवीनुसार मीठ. भाजी आपली पाच सात मिनटं शिजवून घेऊ. तोपर्यंत इकडे मी चपात्यांचं पीठ मळून ठेवलेलं होतं आधीच. आता चपात्या लाटून घेऊ. भाजी शिजेपर्यंत मी इथे चपात्या लाटून घेतल्या पटापट. अशा प्रकारे चार पूड करून जर आपण चपाती लाटली ना, छान फुगते व मऊर असते. तोपर्यंत आपली भाजी शिजून झालेली होती दुसरीकडे. आता कोथिंबीर टाकून घेऊ. गॅस बंद करून घेतला मी. आता आपण ताट वाढून घेऊ. ताट वाढून झालेलं आहे. मस्तपैकी गरम गरम भाजी, चपाती सोबत सलाड, लोणचं. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.